गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार पुन्हा एकदा. आता दापोलीत आहे आणि दापोलीच्या या न्यू पथिक हॉटेलमध्ये आम्ही थांबलेलो आहोत. प्लॅन होता ॲक्च्युली गोव्याचा, पण अचानक ट्रेन कॅन्सल झाली, कोकण कन्या, आणि त्याच्यामुळे काय झालं, पहिले पाच तास उशीर, पुन्हा पाच तास, म्हणजे जेमतेम जी ट्रेन दुपारी दीडला पोचणारी, सॉरी साडे अकराला पोचणारी, ती कॅन्सलच झाली. मग नंतर दुसरा प्लॅन मग दापोलीचा केला, कारण की दापोलीकर असल्यामुळे पहिली गोष्ट दापोलीवर खूप प्रेम आहे आणि लगभग समुद्रकिनारे तर भरपूरच आहेत आपल्या इथे. दापोलीचं एक वैशिष्ट्य आहे. तर असंच अचानक पिकनिकचं म्हणजे जर कॅन्सल झाली तर ऑप्शन म्हणजे दापोली, कारण की इथे बरेच बीचेस आहेत आणि सुंदर पर्यटन स्थळ आहे. म्हणून आमच्या दापोलीमध्ये ना कधी पण आलं तर एकदम प्रसन्न वाटतं. तुम्हाला आजूबाजूचा व्ह्यू दाखवतो आणि आता तुम्ही बघालच. त्याच्यानंतर मग इथे तुम्हाला स्टे करायचं असेल तर या हॉटेलचे कॉन्टॅक्ट डिटेल्स पण देईन तुम्हाला. हे हॉटेल यूट्यूबवरती पण बऱ्याच लोकांनी टाकलेलं आहे, गुगलवरती पण भेटेल, त्याचे रूम्स रिव्ह्यूज सगळे माहिती पडतील. आणि जर तुम्हाला जर कुठे अचानक जरी तुम्ही आले तर इकडचे मालक खूप चांगले आहेत आणि इकडचे केअरटेकर पण खूप चांगले आहेत, सपोर्टिव्ह आहेत. त्याचप्रमाणे आता आपण जाणार आहोत बीचेसवर, तर बीचेस पण आपण शूट करू आणि मी तुम्हाला थोडं थोडं सगळे स्पॉट दाखवतो. अगदी रस्त्याला लागून आहे ना हॉटेल आहे आणि तुम्ही हॉटेलच्या या साईडचा व्ह्यू बघू शकता. तसंच हे आजूबाजूचा हा परिसर आहे आणि याच्या बॅक साईडला तर अतिशय सुंदर आहे, कारण की मागच्या वेळेस मी आलो होतो ना तर इथे मी एक ब्लॉग टाकला होता आणि रील्स पण टाकलेल्या, त्यामुळे तुम्ही बघू शकता बघा लांबपर्यंत ग्रीनरी ग्रीनरी ग्रीनरी, एक नंबर, एकदम मस्त, एकदम निसर्गाच्या कुशीत आल्यासारखं तुम्हाला असं म्हणजे वाटणारच नाही. म्हणजे तुम्हाला असं सिटीमध्ये, सिटीच्या सिटीमध्ये पण आहे जवळच्या जवळ आणि खूप अतिशय छान असं ठिकाण आहे. चला खाली भेटूया आपण, खाली जाऊया आता. हे रूमच्या बाहेर आलेलो आहे. सकाळ असल्यामुळे ना लाईट नाही. चारडी हा, इथे खालीच घेऊया. हे आहेत अजय, इथले केअरटेकर, जसा मी मगाशी उल्लेख केला. नमस्कार अजय, त्यांच्याशी बोलूया आपण थोडं. हा, हां, बाकी अजय छान ना सगळं ठीक?
बाकी मजेत चाललंय एकदम छान चाललंय.
कारण की अजय आणि माझी ओळख आहे, कारण की मागे आम्ही आलो होतो इथे, आम्ही इथे थांबलो होतो. तर अजयकडून आपण माहिती घेऊया. तर अजय, बऱ्यापैकी मला सांगा, हे लोकेशन दापोलीच्या दापोलीमध्ये किती लांब आहे आणि किती जवळ आहे, म्हणजे सिटीपासनं?
Dapoli सिटीपासून हे जवळ एक दोन किलोमीटर अंतर आहे मला हॉटेल Hotel New Pathik.
हम्म. हां.
हॉटेल आमच्या हॉटेलपासून जवळजवळ एक पाच किलोमीटर मुरुड बीच आहे, पुढे कर्दे बीच आहे, इथून पुढे हर्णे बंदर आहे तुम्हाला फिशसाठी.
हम्म. म्हणजे आता सकाळचे आता किती वाजलेत?
सकाळच्या आता वाजले नऊ वाजले आता.
नऊ.
हां,
आता नऊला म्हणजे आजूबाजूला बरेच पर्यटन स्थळे, बीचेस आहेत, त्याच्यामुळे आता ग- म्हणजे आता लोक जमतील ना तिकडे.
बीचेस आहे जमतील. हां बरोबर.
आणि मार्केट किती वाजता असतो हरण्याचा?
हर्णे मार्केट एक सकाळी साडेसातला ओपन होतं मच्छी लिलाव.
ओपन होतो म्हणजे
म्हणजे जसे बोटे येणार तसं मच्छी लिलाव ओपन होतं म्हटलं.
हां. आणि दुसरी गोष्ट, आता किती वेळापर्यंत असणार तो मार्केट?
मार्केट आता साडेदहा पण असतो अकरापर्यंत, परत संध्याकाळी चार वाजता ओपन होतो बोट आल्यावर.
हां हां. म्हणजे बघा, ऑप्शन्स त्यांनी सांगितलेत तुम्हाला. परत आपल्या इकडे के हे मंदिर आहे जे मी केशवराज मंदिर.
केशवराज मंदिर, केशवराज मंदिर आहे इथून एक इथून एक ते पाच मिनिटाच्या अंतरावर आहे केशवराज मंदिर.
हां बरोबर. आणि मला हे सजेशन आहे ना, केशवराजचं सजेशन आहे ना मला, की ह्यांनीच दिलं होतं केशवराजचं. आम्ही दोघं हजबंड वाईफ केशवराज म्हणजे दर्शन पण घेतलं. अतिशय मस्त पर्यटन स्थळ आहे आणि खूप खूप एकदम प्रसन्न आतमध्ये वातावरण आणि खूप छान आहे. आम्ही ह्याचा ब्लॉग पण टाकलेला आहे यूट्यूबला. तर आता अजयमुळे झालं आणि मी thank you म्हणेन अजयला की त्याने लोकेशन आम्हाला सुचवलं. तर मग अजून काय म्हणताय?
अजून तुम्हाला इथून म्हटलं तर एक चंडिका देवी मंदिर एक आहे दाभोळमध्ये प्रसिद्ध जागृत देवस्थान आहे म्हटलं.
हां
दसऱ्याला नऊ दिवस तिकडे खूप मोठा कार्यक्रम असतो दसऱ्यामध्ये.
हां.
परत तिकडे तुम्हाला बघा म्हटलं तर एनरॉन प्रोजेक्ट आहे जे एक ते वीस एक वर्ष जुना प्रोजेक्ट अजून चालू आहे.
एनरॉन प्रकल्प.
पुढे म्हटलं तर तिकडे गरम पाण्याचे झरं उन्हवर आहे वाकवली साईडला, तिकडे तुम्हाला खेळलं जातात ते दिसेल बघायला.
हम्म. उन्हवरे. हां
परत एक म्हटलं तर दाभोळ साईडला अजून लेणी आहेत बघायला पर्यटनस्थळी लेणी, ते ते पण तुम्हाला तिकडे बघायला भेटणार.
हां. हम्म.
अजून परत कोलथरे बीच आहे, लाडघर बीच आहे. लाड लाडघर बीच तर खूप चांगलं आहे सनसेटसाठी संध्याकाळी.
ओके.
परत परशुराम भूमी एक आहे लाडघर बुरोंडीमध्ये येते, ते पण इथून एक पाच दहा किलोमीटर आहे अंतरावर.
हम्म. बुरुंडी. हां.
एवढं पर्यटन स्थळ आहे. परत मुरुडच्या आपण मुरुड साईडला गेला तर पुढे अंजारलामध्ये परत तुम्हाला कडावचा गणपती भेटेल.
ओके. हो.
ते तर खूप चांगलं म्हणजे देवस्थान आहे चांगलं एकदम. ते तुम्हाला इथून एक जवळजवळ तीस किलोमीटर अंतरावर ते देवस्थान आहे.
हां. बरोबर.
असे आहे काही ठिकाण परिसरात. अजून जर पुढे म्हटलं तर अजून पुढे केळशी म्हटलं एक, ते खूप एक तीस पस्तीस किलोमीटर पुढे आहे तिथे तुम्हाला.
हो. म्हणजे आपल्या दापोलीमध्ये पर्यटनसाठी खूप छान आहे, बरोबर, एकंदरीत.
हां पर्यटन स्थळ आहे.
आणि आता जे तुम्ही सांगितलंय त्या पद्धतीने एखादी व्यक्ती जर आली तर कमीत कमी दापोलीमध्ये पाच ते म्हणजे चार पाच दिवस तरी पाहिजे, बरोबर ना?
चार पाच दिवस, हां बरोबर, चार पाच दिवस पाहिजे पूर्ण Dapoli फिरायला. परत कोकण कृषी विद्यापीठ आहे, ते तुम्हाला माहिती असणार, ते तर इथून दोन तीन मिनिटं अंतर आहे म्हटलं.
हां, Dapoli फिरायला. हो हो. बरोबर. आणि मी यांना आता चार्ट दाखवतो, म्हणजे प्राइजेस, बरोबर.
हां रूम प्राइजेस. हो
इथे हे लावलेले आहेत, मेन्शन केले आहेत.
परत येथे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत आणि स्पेशली मी यांचा नंबर आहे ना खाली देईन तुम्हाला, आणि तुम्ही डायरेक्ट जरी कॉल केलात ना त्यांना, तुम्हाला अत्यंत लगेच का म्हणजे तुम्हाला जसं पाहिजे असेल पाच दिवसासाठी चार दिवसासाठी ते तुम्हाला रेटच्या हिशोबाने रूम्स पण चांगले करून देतील. तर आता आपण आजूबाजूचा परिसर बघूया. चालू आहे म्हणजे यांचं अजून होतं ते. तर मित्रांनो, हा सुपर डिलक्स रूम आहे, बघू शकता इथे मस्त छान फ्रीज आहे, फ्रीज मिळेल, टी व्ही मिळेल वापरायला. तसंच या बाजूला तुम्हाला इकडचा व्ह्यू आहे, ए सी, वॉर्डरोब आहे, बाथटब आहे इथे बघू शकता. नीट अँड क्लीन जागा आहे, मस्त बाथटब मिळेल तुम्हाला इकडे सुपर डिलक्समध्ये. आता आपण दुसरा रूम बघूया. इथे पण सेम तुम्हाला टी व्ही मिळेल, ए सी सेम आहे, बाथटब इथे पण आहे, टॉयलेट, शॉवर, गरम पाणी, त्या साईडला वॉर्डरोब आहे, तसं त्या त्या रूमला पण आहे. तिसरा रूम, इथे पण तुम्हाला टी व्ही मिळेल, ए सी आहे. इथे बाथटब नाही आहे. इथे कर्दे बीचवर कर्दे बीचवर आले. नेहमीप्रमाणे दापोलीतला एकदम मस्त असा हा बीच स्पॉट. लाईनीत असे इकडे सगळेच्या सगळे रिसॉर्ट्स आहेत. इथून जी सुरुवात होते त्या त्या टोकापर्यंत त्या टोकापर्यंत एंडपर्यंत तुम्हाला रिसॉर्ट्सच मिळते इथे, आणि ते पण तुमच्या बजेटनुसार. आपण बघू शकतो एकदम धमाल समुद्र आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी हे टाकलं आहे. आणि स्पेशली ह्या हा जो आहे साय माऊली, ह्याचा व्हिडिओ आम्ही केला होता.
हे आपले दापोलीतले समुद्र किनारे बघू शकता. मस्त.